मी तुकोबाराय स्पष्ट होतात. तुकोबाराय म्हणतात मुखानं हरी हरी म्हटलं पाहिजे. याचा परिणाम काय होणार आहे? मायाजाळ तुटणार आहे, तुम्ही आम्ही आत्मिक समाधानाला प्राप्त होणार आहे. हा, एक सांगू तुम्हाला, आपण काय करतो याचे परिणाम आपल्याला माहिती असतात. आपण काय करतो ना याचे परिणाम आपल्याला माहिती आहेत. परिणाम चांगले आहेत का परिणाम वाईट आहेत? व्यक्तिशः मी बोलत नाही, जनरली बोलतो. ऐका, दारू पिणाऱ्या माणसाला माहिती आहे की आपण वेळेच्या आधी हे फुटून मरणार आहे. बोला, परिणाम माहिती आहेत का नाही? परिणाम माहिती आहेत, पण तरी सुद्धा पिणं सुटतंय का? नाही. गुटखा मावा खाणाऱ्याला एक ना एक दिवस हे काढून मारावं लागतंय, काढून मरावं लागतंय. ऐका, माझा मुद्दा लक्षात घ्या. आपण काय करतो याचे परिणाम आपल्याला माहिती आहेत. मग मला सांगा, चांगलं कर्म करून सुद्धा जाणंच आहे आणि वाईट कर्म करून सुद्धा जाणंच आहे. मग चांगलं कर्म करूनच तुम्ही आम्ही गेलं पाहिजेत. आता कीर्तनाला आल्यानंतर चपला पळवणाऱ्याचं सुद्धा नाव निघ निघलच की, हा निघत नाही का? पुन्हा जर समजा समजा आता माझीच गेली, जाणार नाही इथं, कारण चांगला अनुभव आहे मला, आता जाणार नाही, पण गेलीच आणि पुन्हा जर मी शिंदेवाडीत आलो तर शिंदेवाडीत आल्यानंतर मी पहिलं काय म्हणणार, गेल्या वेळेला कीर्तनाला आलो बरं का, पण माझी चप्पल, हा म्हणजे हे आठवणीनं नाव निघणार कुणाचं, नेणाऱ्याचं. मला काय सांगायचं आहे, चांगलं कर्म केल्यानंतर चांगलं होतं, वाईट कर्म केल्यानंतर वाईट होतं. हा, गुरुवर्य महाराज छान पद्धतीने त्या कोटी सांगायचे, चांगलं वागून चांगलं होणारी लोक समाजामध्ये आहेत, वाईट वागून वाईट होणारी लोक समाजामध्ये आहेत, आणि चांगलं वागून वाईट होणारी लोक समाजामध्ये आहेत, आणि वाईट वागून चांगलं होणारी लोक समाजामध्ये आहेत. काय कळलं? नाही कळलं? ऐका, पुन्हा एकदा ऐका. चांगलं वागून चांगलं होणारी लोक समाजामध्ये आहेत. आज पहा ना तुम्ही, बाबांनी त्यांच्या जीवनामध्ये केलेलं जे कार्य आहे, मग ते सामाजिक असेल, सांप्रदायिक असेल, प्रामाणिकपणानं त्यांना या ठिकाणी कार्य केलं. आज त्याची पोचपावती काय? हा जमलेला झालेला माहोल या त्या कार्याची पोचपावती आहे. लक्षात घ्या. मला काय सांगायचं आहे, चांगलं वागलं की चांगलं होतं. गळ्यामध्ये सुंदर तुळशीची माळ आहे, सदाचरणानं जीवन जगणं आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, आळंदी पंढरीची वारी आहे. तो माणूस जर एकादशीला गेला तर गाव चर्चा करतं, माणूस चांगला होता शिंदे महाराज, एकादशीला मरण आलं म्हणतात का नाही लोक? त्याच उलट वाईट वागून वाईट होणाऱ्या लोकांची चर्चा काय असते हो? जो घरात सुद्धा भांडतो, जो गावच्या चौकात गेला तरी भांडतो, प्रवासात गेला एसटीत जो शेजारी बसलाय त्याच्या सुद्धा त्याच्याबरोबर सुद्धा भांडतो, असा भांडकुदळ माणूस जर आमोशाला गेलाच नाही नाही जाऊ नये, पण असा माणूस आमोशाला गेला तर गाव काय म्हणतोय? बरं झालं गावची
पिढा गेली पिढा.
हा हा असं कसं जमतंय लगेच असलं, म्हणजे पिढा गेली. ऐका, चांगलं वागलं की चांगलं होतं, वाईट वागलं की वाईट होतं. तिसरा आणि चौथा मुद्दा मला जो या ठिकाणी सांगायचा ना, चांगलं वागून वाईट होतं आणि चौथा मुद्दा वाईट वागून चांगलं होतं. ऐका, चांगलं वागून वाईट झालं की लोक देवाला नावं ठेवतात, बरोबर ना? सगळं चांगलं वागतो आपण, पण वाईट घटनेचा क्रम आपल्या जीवनामध्ये होत असतो, त्यावेळेला आपण देवाला नावं ठेवतो. पण वाईट वागतो पण चांगलं घडतं, वाईट वागतो आपण पण चांगलं घडतं, त्यावेळेला देव आठवतो का? अजिबात नाही. सगळं बसायला गाडी आहे, चार मजल्याची माडी आहे, सगळं जिथल्या तिथं आहे. अशा वेळेला देव आठवत अजिबात नाही. पण ज्या वेळेला वाईट घडतं त्यावेळेला मात्र देव आठवल्याशिवाय राहत नाही. देवाचा आठव कधी आहे? चांगलेपणात आहे का? खरं सांगा बरं, कुणाचा प्रपंच चाळीस वर्ष झाला, कुणाचा पन्नास वर्ष झाला, देव खरंच चांगल्या कामात तुम्हाला आठवला का हो? नाही आठवला का? गुरुवर्य शामगावकर आपा एक छान विनोदानं सांगायचे, हा देव तुम्हा आम्हाला फक्त दुःखात आठवतो, देव तुम्हा आम्हाला फक्त भय असलं कीच आठवतो, अन्यथा आठवत नाही. भजनी मंडळ भजन करून निघालं रात्री कीर्तनानंतर दोन वाजता, शिंदेवाडीवरनं त्यांना सारोळ्याला जायचं होतं किंवा पलीकडचं गाव विंग पकडा, हा आणि भजन झालं, सगळं झालं, एकाच्या डोक्यावर पेटी आहे, एकाच्या डोक्यावर मृदंग आहे, आणि हे सगळं भजनी मंडळ निघालं चालत. हा आता आपल्या गावात पोचायचंय, गावात पोचायच्या अगोदर वडा लागतोय रात्री दोन अडीच वाजता मध्यरात्रीला, दोन तास जागर करून भजनी मंडळ निघालंय आणि ते भजनी मंडळ चालत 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 कुठपर्यंत पोचलं? वड्यात पोचलं. हा तिथं लाईट नाही, तिथं काय नाही, मग सगळ्यांचं नामस्मरण सुरू झालं, राम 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 राम. आणि वढा वळून पलीकडं गेले, जसं घरचा दिवा दिसला, दिवा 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 म्हणजे लाईट लाईट, घरचा लाईट जसा दिसला की राम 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 नाही,
हिलाळ हिलाळ लांब लांब लांब.
अजिबात नाही. आता हे मी का सांगितलं? जिथं भय आहे, भीती आहे, रोग आहे, अशा वेळेला तुम्ही आम्हाला देव आठवतो. चांगल्या तुम्हा आम्हाला देव आठवत नाही. चांगला वागून वाईट झालं की आपण देवाला नाव ठेवतो. देवास आहे आणि देवतास आहे. एखाद्याच्या घरात एखादी विचित्र घटना घडू द्यात, एखाद्या तरुणानं जावं हा आणि गाव त्या ठिकाणी सांत्वन करायला येतं, बरोबर का नाही? एखाद्याच्या घरात एखादी विचित्र घटना घडावी, गाव सांत्वन करायला ज्या वेळेला येतं ना त्यावेळेला घरातली लोक असं म्हणतात, आमचं सुख त्या देवाला पाहवलं नाही. आता ज्यानंच आपल्या समोर कवड्या टाकल्या सुखाच्या दुःखाच्या सगळ्याच, त्याला आपलं सुख पाहणार नाही का हो? हा, आता याच्यावर एक समजण्यासाठी एक तात्विक दृष्टिकोन सांगतो आणि व्यवहार सांगतो, ऐका. देवाला नावं ठेवण्यात मजा नाही. देव आरशासारखा आहे. आरसा कसा आहे? जसं असताल तसं दाखवतो. आपण जर नाकात नकटे असेल तर आरशात नाकाची दांडी दिसणार का? बोला, दिसणार का? नाही दिसणार. जैसे तैसे दाबी आरसा, नकट्या कैसा पालटे. आपण जर नकटे असेल तर आरशात नाकाची दांडी दिसणार नाही. मग आरसाच तसा आहे आणि आरशाचा पाराच उतरलाय आणि आरसाच लय जुना झालाय. आरशाला नावं ठेवण्यात मजा नाही. हा, ऐंशी वर्षाची आजी बाजारात गेली. कुठे गेली? बाजारात. बाजारात गेली काय घ्यायला? आरसा. आरसा आरसा घ्यायला बाजारात गेली. आता जुनी लोक सहसा जनरल स्टोअरमध्ये जात नाही, बाजाराची खाली दुकानं बसलेली असतात का तिथं जातात. मग ते दुकानदाराला विचारलं, आरसा कितीला दिला? हा, तिकडचं नको इकडचा द्या. आरसा कितीला दिला? मग दुकानदाराने आवाज दिला, पन्नास रुपये. दुसऱ्या दुकानावर गेली. किती वर्षाची म्हातारी? काय घ्यायला गेली? हा, पहिल्या दुकानावर किती रुपये किंमत सांगितली? पन्नास. दुसऱ्या दुकानावर गेली, आरसा कितीला दिला? पन्नास रुपये. तिसऱ्या दुकानावर गेली, आरसा कितीला दिला? पन्नास रुपये. आता आरसा हातात घेतला. किती वर्षाची म्हातारी? हा, लक्षात चांगलं ठेवले बरं. ऐंशी वर्षाची म्हातारी आरसा घ्यायला गेली आहे. आरशात बघून त्या दुकानदाराशी बोलते, आरसा पन्नासला जरा महागच आहे बरं का, मी वीस वर्षाची असताना कुठं बघून मी वीस वर्षाचे असताना त्या आरशात चांगलंही दिसत होतं आणि तो आरसा दोन रुपयाला मिळत होता. म्हणजे आता आता किती वर्षाचे आहेत? ऐंशी. साठ वर्षाचा फरक. आता खरंच सांगा, साठ वर्षात बदल कुणाचा झाला? आरशात का म्हातारीत? हा, बदल झाला तो माणसामध्ये बदल झाला, आरसा बदलत नाही, तसा माझा देव आहे. जशी भक्ती तशी मुक्ती आहे.
जैसा केला तैसा होय, धावे सोय धरोने, धावे सोय धरोने, धावे सोय धरोने.
जैसे केले तैसे होय, भाव धरी बरोबरी, भाव धरी बरोबरी, भाव धरी बरोबरी
धरोने.
जशी सेवा तसा मेवा, ऐसा भक्ताचा अंकित लागे तैसी लावी प्रीत. म्हणून देवाला नावं ठेवण्यामध्ये मजा नाही. हा, बरीचशी लोक तसं देवाला नावं ठेवतात, देवाला नावं ठेवून मजा नाही. आपल्या जीवनात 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 चांगले येणारे आणि वाईट येणारे जे भोग आहेत ते भोग तुम्हा आम्हाला भोग ना. आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर, देवावरी भार घालून या मग तो कृपा सिंधू. त्याच्यावर तुका म्हणे घालू तयावरी भार, आणि वाहू हा संसार देवा पायी.
तयावरी भार हा संसार देव.
सगळा भार आपण देवावर टाकला की आपला प्रपंचही समृद्ध करतो आणि परमार्थही उच्च कोटीचा करतो. कोण? देव. पण त्याच्यावर भार टाकला तर. आणि नेहमी मी सांगतो, जे देवाला आवडते तेच करावं. आयुष्य गेलं आपलं, आवडना काय आवडतंय आणि हिला काय आवडतंय. हा, कामावून निघतानाच फोन, तो तुमचं काय वेगळं नाही, आमच्यासारखंच तुमचं बी आहे. कुठनंही जा, अगोदर फोन येतोय, नाही आला तर करावा लागतोय. हा हॅलो, काय आणायचंय का? इथनं सुरुवात होती. आयुष्य गेलं ना हो. बाजारात गेलं की तेवढंच म्हणते, म्हातारीला मेथीची पिंडी लय आडाव आवडते आणि ती न्यावीच लागते. आयुष्य गेलं. देवाची आवड जोपासली की परमार्थ वेगळा करावा लागत नाही. मग देवाला काय आवडतं?
हेची थोर भक्ती आवडती देवा, संकल्पावी माया संसाराचे, संकल्पावी माया संसाराची ठेविले
ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे.
हावे ठेविले अनंते तैसेची राहावे, तैसेची राहावे.
जे देवाला आवडते ते तुम्ही आम्ही केलं पाहिजे. ऐका, मग देवाची आवड काय? त्याची भक्ती करावी लागते. संसारावरचं प्रेम ज्या ताकदीनं करतो ना तुम्ही आम्ही, त्या ताकदीनं प्रेम एकदा देवाला लावून पहा. हा, देवाला लावून पहा. पहा तुम्ही चोवीस तासाचा प्रपंच आहे, बरोबर ना? आपला रोजचा चोवीस तासाच्या प्रपंचामध्ये एक मिनिट असा असतो प्रत्येकाच्या घरातला की त्या एक मिनिटासाठीच आपल्याला समाधान आहे. मालक, एक मिनिटासाठी समाधान आहे. नाही तर पहाटे उठल्यापासनं मायमावल्यांच्या हाताला दम नसतोय, बरोबर आहे का नाही? कमीत कमी पाच वाजता उठत असाल, तुमची बाजू घेतोय, मान आता हलवा. हा, पाचला उठत असाल, बरोबर का नाही? मग उठल्यापासनं म्हातारीच्या हाताला दम नाही, झाडूच घेणार, मग ते अंगण झाडणं असेल, झाडून लोटून घेणं असेल, सडा टाकणं असेल, रांगोळी काढणं असेल, मग ते सगळं जिथल्या तिथं होतंय. किती वाजता उठून? इथं खरं बोला, पाच वाजता उठताय का सात वाजता? हा, उठल्यापासून हाताला दम नसतोय. दिवसभरातली कामं उरकायची, शेतात जायचं, कोण आता कंपनीत जाते, इंडस्ट्रीयल झोनमध्ये तुम्ही राहता, कोण कंपनीत जाते, कोण शेतातली कामं करतंय, कोण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करताय का? दिवसभरातली कामं उरकून या चोवीस तासांच्या प्रपंचामधला एक मिनिट असा असतो की तो एक मिनिट आपल्याला समाधान देतो. तो एक मिनिट म्हणजे सायंकाळी आपल्या देवघरात देवासमोर लावलेला दिवा. खरं सांगा, चोवीस तासाच्या प्रपंचामध्ये समाधान आहे का दिवा लावल्यानंतर, देवासमोर दिवा लावल्यानंतर समाधान आहे? देवासमोर दिवा लावल्यानंतर समाधान आहे. हा, इतर वेळी समाधान नाही, दुःखाचा. म्हणून आयुष्यभराचा प्रपंच जरी असला ना, जे देवाला आवडतंय ते तुम्ही आम्ही केलं पाहिजे. मग देवाला आवडणारी गोष्ट कोणती? तर त्याची भक्ती आहे, त्याचं नामचिंतन आहे. नाथ महाराजांनी सुद्धा एका ठिकाणी खूप छान वर्णन केलं, काय देवाला आवडतंय. आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार,
आवडे देवासी तो ऐका प्रकार,
तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार.
आवडे देवासी तो ऐका प्रकार.
नामाचा उच्चार आ आ आ रात्रंदिवस, नामाचा उच्चार आ आ आ रात्रंदिवस.
तुळशी माळ गळा गोपी चंदन
चंदन टिळा, तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा
गोपी चंदन टिळा.
टिळा.
काय गोड प्रमाण आहे. नाथ महाराज म्हणतात जे देवाला आवडते ते केलं पाहिजे. मग देवाची आवड सांगत असताना पहिल्या क्रमांकाला देवाला काय आवडतंय? आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार आ आ आ रात्रंदिवस. मग त्याच्यानंतर देवाची आवड आहे तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा. देवाला तुळशी माळ सुद्धा नंतर आवडते, पण अगोदर काय? नामचिंतन. हा सगळ्यात मला सांगा, मग देवाला जर नामचिंतन आवडतंय मग ते तुम्ही आम्ही करू नये का? अहो हाडामासाच्या माणसाची आवड जोपासायला जर आपण आयुष्य खर्च करतोय, मग ज्यानं दिलंय आपल्याला, ज्यानं दिलं हे सगळं, त्याची आवड जोपासायला नको का? त्याच्यासाठी काहीतरी करायला नको का? ज्यानं दिलंय म्हणून तर देवानं दिलंय म्हणून तरी त्याच्यासाठी तुम्ही आम्ही थोडंफार जगलं पाहिजे. हा मग अचानक एखादा झटका बसला की लोक म्हणतात नाही नाही देव आपण देव देव केला पाहिजेत, मग तुळजापूरला गेलं पाहिजेत, मग गाणगापूरला गेलं पाहिजेत, अक्कलकोटला अक्कलकोटला गेलं पाहिजेत, पंढरपूरला गेलं पाहिजेत. हा हा त्याचा उपयोग नाही. आपण कायम भगवंताच्या चिंतनामध्ये असलं पाहिजे. नाम धरा कंठी विठोबाचे, नंतर तयाच्या चिंतने निरसेल संकट.
निरसेल संकट.
कितीही ताकदीचं संकट येऊ द्यात, त्या संकटातनं सुद्धा आपण मुक्त होतो केवळ नामचिंतनानं. म्हणून नामचिंतन तुम्ही आम्ही करणं गरजेचं आहे. हे केल्यानंतर ती साधक मंडळी महाराजांजवळ गेली आणि महाराजांना म्हणू लागली, महाराज हे मायाजाळ तोडण्यासाठी आम्ही आमच्याकडे असलेल्या पैशाचा उपयोग करू शकतो का? आमच्याकडं फार मोठं मनुष्यबळ आहे, ही माया नष्ट करण्यासाठी त्या बळाचा आम्ही वापर करू शकतो का? महाराज म्हटले आमच्या दृष्टीनं हे सगळं गबाळ आहे आणि या गबाळाच्या बरी तुम्ही पडू नका. अभंगाचं दुसरं चरण.
आणि नाही काही हो,
आणि नका पडू.
आणि नका.